संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की महायुतीचा मुख्यमंत्री कोण अजूनही मुख्यमंत्री पदाबाबत महामंत्री हा शेवटी निर्णय दिल्लीतून होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा खरं म्हणजे महाराष्ट्रातच ठरायला हवा शिवसेनेच्या बाबतीत म्हणजे आमच्या हे पथ्य आणि परंपरा आम्ही पाळली पण मोदी आणि शहा हे मुख्यमंत्री ठरवणार असल्यामुळे हा मुख्यमंत्री हा दिल्लीतून ठरेल आणि जो कोणी असेल तो त्यांना आज उद्याकडे जाहीर करावाच लागेल ना त्यांच्याकडे प्रचंड बहुमत आहे त्यांना बहुमतासाठी कुठे हात पसरावे लागणार नाही स्वतः भारतीय जनता पक्षाकडे एकशे चाळीसच्या आसपास आमदार आहेत इतर दोन त्यांच्या मित्र पक्षांकडे साधारण शंभर आमदार आहेत त्याच्यामुळे जो उमेदवार किंवा मुख्यमंत्री दिल्लीतून ठरवेल तो स्वीकारावा लागेल नाही पण दोन फॉर्म्युला चर्चेत आहे कसं म्हटलं जातं दोन वर्ष दोन वर्ष एक वर्ष किंवा अडीच अडीच वर्ष आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू की त्यांची आघाडी आहे त्यांची युती आहे शब्द पाळण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची परंपरा नाही पण आता कदाचित महाराष्ट्राशीच त्यांना वैर घ्यायचं असल्यामुळे ते असे कोणतीही भूमिका घेऊ शकतात एक असं आता महायुतीच तसं महाविकास आघाडीच आहे पराभवाच चिंतन होत काय आहे नाना पटोले यांच्यावर खापर फोडलं जात आहे स्वतः त्यांच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून ही भूमिका व्यक्त झालेली की पराभवाची जबाबदारी किंवा कारण नाना पटोले हे आहे एका व्यक्तीवरती पराभवाच्या खाबर फोडता येत नाही आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो शरद पवार यांच्यासारखा नेता ज्याच्यामागे महाराष्ट्र उभा असं चित्र दिसलं त्यांनाही अपयश आलं अपयशाची कारणं शोधली पाहिजे ती कारणं ई व्ही एम मशीनमध्ये आहेत यंत्रणेच्या गैरवापरामध्ये आहेत घटनाबाह्य कृत्यामध्ये आहेत की डी वाय चंद्रचूड यांनी घेतलेल्या न घेतलेल्या निर्णयामध्ये आहे मुख्य कारण ही आहेत त्यातलं मुख्य कारण कोणतंही शोधावं लागेल नाना पटोले जबाबदार आहेत का शरद पवार साहेब जबाबदार आहेत का आमच्या पक्षाचं नेतृत्व जबाबदार आहेत का यातून आता बाहेर पडलं पाहिजे आम्ही तिघांनी एकत्र मिळून निवडणुका लढलो एखाद दुसऱ्या जागेवर आमच्यामध्ये काही भूमिका वेगळ्या असतील पण आम्ही तिघांनी एकत्र निवडणुका लढलो हा महाविकास आघाडीचा अपयश आहे व्यक्तिगत एका पक्षाचा आहे असं मी मानायला तयार नाही शेवटी ज्या पद्धतीनं समोरचे आमचे विरोधक निवडणुका लढा लढण्यासाठी उतरले त्याला मी फेअर इलेक्शन मानत नाही आजही ठिकठिकाणचे आमचे कार्यकर्ते ई व्ही एम मशीन संदर्भात ज्या बातम्या देत आहेत की नंबर कसे मॅच होत नाहीत किंवा ई व्ही एम मशीनची हलवा हलव कशा पद्धतीनं झाली अशा अनेक गोष्टी आहेत किंवा मतांचा आकडा मॅच होत नाही जसं नाशिकमध्ये उमेदवाराच्या घरामध्ये पासष्ट मत कुटुंबात आणि त्याला चारच मतं पडली कुटुंबात पासष्ट मतं आहेत कुटुंबात संपूर्ण त्याचे काही कार्यकर्ते असू शकतात प्रमुख त्याच्यावर काम करणारे आणि तो एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्ता उमेदवार आहे त्याची बायको त्याची आई त्यांची मुलं त्यांचे वडील बहिणी हे एकत्र आहेत आणि त्यांना चार मतं पडावीत हे जरा गडबड आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये डोंबुलीमधल्या आमच्या लोकांना लक्षात आलं की ई व्ही एम मशीनचे नंबर मॅच होत नाही आणि त्याचावरती आक्षेप घेतल्यावरती तो आक्षेप मानाला निवडणूक आयोगाचे लोक तयार नाहीत हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी घडल्याचं स्पष्ट होत आहे ठाण्यातून ई व्ही एम मशीन दोन दिवस आधी मतदान झाल्यावर किंवा आधी संभाजीनगरला नेल्या टेम्पोतून असं समोर आलं आणि परत त्या तिथे काहीतरी फिडिंग करून परत ठाण्यामध्ये आणल्या गेल्या आणि त्यातून तर अनेक ठिकाणी त्या मशीन्स डिस्ट्रीब्यूट झाल्या अशा प्रकारच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत आणि पुराव्यासह समोर आलेल्या आहेत चांदिवलीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काही घटना घडल्या नाही दिल्ली दिलीप असं कोणतं कर्तृत्व गाजवलं की त्याला जवळजवळ एक लाख चाळीस हजार मतं पडावी मला सांगा लो, ना तुम्ही असं काय महान कार्य क्रांतिकारक कार्य या लोकांनी केलं की त्यांना दीड दीड लाख मतं पडावीत हां अजित पवारांचे लोक असतील काल पक्षात गेले लोक आमदार झाले आमच्याकडले शिवसेनेतले दोन जिल्हा प्रमुख आमचे पुणे जिल्ह्यामध्ये आज पक्ष सोडला उद्या तिकीट घेतलं आणि चौथ्या दिवशी आमदार झाले असं कोणतं महान कार्य घडलं काय आहे असं की दीड दीड दोन दोन लाख मताधिक्य यांना मिळावं संशयाला जागा आहे आणि प्रथमच मला आश्चर्य वाटत की पवार साहेबांनी आतापर्यंत कधी अशा प्रकारचा संशय व्यक्त केला नव्हता मशीनच्या बाबतीत काल त्यांनाही असं वाटलं की काहीतरी गडबड आहे तक्रारी आल्या आहेत कारण तुम्ही जे नाव घेतात डोंबिवली चांदिवली दहिसरमध्ये सुद्धा मनसेच्या उमेदवारांनी ग्रामीण आहेत ना एकाची संस्था होती एकाच्या कार्यकर्त्यांनी शून्यमत तक्रारी आहेत जवळजवळ माझ्याकडे आमच्याकडे आता साडेचारशे तक्रारी जमा झालेल्या आहेत ईव्हीएमच्या संदर्भात आणि आम्ही त्या त्या वेळेला आक्षेप घेऊन सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही अशा वेळेला ह्या निवडणुका सरळ मार्गाने झाल्या असं तुम्ही कसं म्हणू शकता म्हणून माझी परत मागणी हा निकाल तसाच ठेवा आणि पुन्हा ही निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या आणि मग निकाल पहा काय लागतो ना सकाळी साडे दहा वाजेपर्यंत पोस्टल मतदान जे आहे पोस्टल बॅलेट जे मतपत्रिकेवर होत त्याच्यामध्ये आम्ही आघाडीवर आहोत सर्वत्र मतपत्रिकेवर जे मतदान मोजलं गेलं सकाळी त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे तो कल आहे तो ट्रेंड आहे त्या त्या भागातला आणि तासाभरामध्ये आम्हाला जागाच मिळत नाहीत हे शक्य आहे का मला सांगा ना तुम्ही बघा आम्ही रडीचा डाव खेळत नाही की आम्ही हरलो म्हणून नाही बोलतो बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे आम्ही गेले दहा वर्ष सांगतो आता ते म्हणतील की झारखंडला जिंकला नाहीत का मग झारखंडला तुम्ही जिंका महाराष्ट्र आम्ही जिंकतो ना असं करा ना एक दिवस झारखंडला जिंकला नाहीत का हा तुम्ही एक दिवस असं करा मग ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे करून या झारखंड आम्ही जिंकतो महाराष्ट्र तुम्ही जिंका आता उत्तर प्रदेश बरोबर एखादं लहान राज्य असेल ना कुठलं तर ते लहान राज्य विरोधी पक्षाला जिंकायला देतील ईव्हीएमच्या माध्यमातून आणि उत्तर प्रदेश बिहार ते जिंकतील पवार साहेबांनी आज व्यक्त केलेली शंका जी आहे प्रथमच त्याने अशी शंका व्यक्त केली राऊत साहेब भाजपच्या इतक्या मोठ्या यशाचं सूत्र हे प्रादेशिक पक्षांमधली मतविभागणी मग शिवसेना असेल किंवा एन सी पी असेल शिवसेनेची दोन गटांमध्ये विभागणी भारतीय जनता पक्षाचं नक्कीच आहे त्या पद्धतीनं सुद्धा केलं आणि काही तांत्रिक बिघाड सुद्धा घोटाळे सुद्धा केले खोडाझोडावर राज्य करा डिवाइड अँड रूल हे काय म्हणतात एक आहे तो सेफ आहे जे एक आहेत त्यांना तोडायचं जे एक आहेत त्यांच्यामध्ये दुखळी निर्माण करायची मतविभागणी करून घ्यायची त्यासाठी प्रचंड पैसा दबाव यंत्रणा वापरायच्या आणि निवडणुका जिंकायच्या हे मोदींचं यश आहे मोदी का देशाचे नेते आहेत असं मानायला तयार नाही मी अजूनही देशाचे नेते पंडित नेहरू होते इंदिरा गांधी होत्या राजीव गांधी होते राऊत साहेब संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे महायुतीचा मुख्यमंत्री कोण अजूनही मुख्यमंत्री पदाबाबत हा शेवटी निर्णय दिल्लीतून होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा खरं म्हणजे महाराष्ट्रातच ठरायला हवा शिवसेनेच्या बाबतीत म्हणजे आमच्या हे पथ्य आणि परंपरा आम्ही पाळली पण मोदी आणि शहा हे मुख्यमंत्री ठरवणार असल्यामुळे हा मुख्यमंत्री हा दिल्लीतून ठरेल आणि जो कोणी असेल तो त्यांना आज उद्याकडे जाहीर करावाच लागेल ना त्यांच्याकडे प्रचंड बहुमत आहे त्यांना बहुमतासाठी कुठे हात पसरावे लागणार नाही स्वतः भारतीय जनता पक्षाकडे एकशे चाळीसच्या आसपास आमदार आहेत इतर दोन त्यांच्या मित्रपक्षांकडे साधारण शंभर आमदार आहेत त्याच्यामुळे जो उमेदवार किंवा मुख्यमंत्री दिल्लीतून ठरवेल तो स्वीकारावा लागेल नाही पण दोन फॉर्म्युला चर्चेत चर्चेचा दोन वर्ष दोन वर्ष एक वर्ष किंवा अडीच अडीच वर्ष आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू ही त्यांची आघाडी आहे त्यांची युती आहे शब्द संदर्भात भारतीय जनता पक्षाची परंपरा नाही पण पर आता कदाचित महाराष्ट्राशीच त्यांना वैर घ्यायचं असल्यामुळे ते असे कोणतीही भूमिका घेऊ शकतात एक असं म्हटलं आता महायुतीच तसं महाविकास आघाडीचं आहे पराभवाचं चिंतन काय आहे नाना पटोले यांच्यावर खापर फोडलं जात आहे स्वतः त्यांच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून ही भूमिका व्यक्त झालेली की पराभवाची जबाबदारी किंवा कारण नाना पटोले हे आहे एका व्यक्तीवरती पराभावाचा खाबर फोडता येत नाही आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो शरद पवार यांच्यासारखा नेता ज्याच्यामागे महाराष्ट्र उभा असं चित्र दिसलं त्यांनाही अपयश आलं अपयशाची कारणं शोधली पाहिजे ती कारणं ई व्ही एम मशीनमध्ये आहेत यंत्रणेच्या गैरवापरामध्ये आहेत घटनाबाह्य कृत्यामध्ये आहेत की डी वाय चंद्रचूड यांनी घेतलेल्या न घेतलेल्या निर्णयामध्ये आहे मुख्य कारण ही आहेत त्यातलं मुख्य कारण कोणतंही शोधावं लागेल नाना पटोले जबाबदार आहेत का शरद पवार साहेब जबाबदार आहेत का आमच्या पक्षाचं नेतृत्व जबाबदार आहेत का यातून आता बाहेर पडलं पाहिजे आम्ही तिघांनी एकत्र मिळून निवडणुका लढलो एखाद दुसऱ्या जागेवर आमच्यामध्ये काही भूमिका वेगळ्या असतील पण आम्ही तिघांनी एकत्र निवडणुका लढलो हा महाविकास आघाडीचा अपयश आहे व्यक्तिगत एका पक्षाचा आहे असं मी मानायला तयार नाही शेवटी ज्या पद्धतीनं समोरचे आमचे विरोधक निवडणुका लढा लढण्यासाठी उतरले त्याला मी फेअर इलेक्शन मानत नाही आजही ठिकठिकाणचे आमचे कार्यकर्ते ई व्ही एम मशीन संदर्भात ज्या बातम्या देत आहेत की नंबर कसे मॅच होत नाहीत किंवा ई वी एम मशीनची हलवा हलव कशा पद्धतीनं झाली अशा अनेक गोष्टी आहेत किंवा मतांचा आकडा मॅच होत नाही जसं नाशिकमध्ये उमेदवाराच्या घरामध्ये पासष्ट मत कुटुंबात आणि त्याला चारच मतं पडली कुटुंबात पासष्ट मतं आहेत कुटुंबात संपूर्ण त्याचे काही कार्यकर्ते असू शकतात प्रमुख त्याच्यावर काम करणारे आणि तो एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्ता उमेदवार आहे त्याची बायको त्याची आई त्यांची मुलं त्यांचे वडील बहिणी हे एकत्र आहेत आणि त्यांना चार मतं पडावीत हे जरा गडबड आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये डोंबुलीमधल्या आमच्या लोकांना लक्षात आलं की ई व्ही एम मशीनचे नंबर मॅच होत नाही आणि त्याचावरती आक्षेप घेतल्यावरती तो आक्षेप मानाला निवडणूक आयोगाचे लोक तयार नाहीत हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी थिक घडल्याचं स्पष्ट होत आहे ठाण्यातून ई व्ही एम मशीन दोन दिवस आधी मतदान झाल्यावर किंवा आधी संभाजीनगरला नेल्या टेम्पोतून असं समोर आलं आणि परत त्या तिथे काहीतरी फिडिंग करून परत ठाण्यामध्ये आणल्या गेल्या आणि त्यातून तर अनेक ठिकाणी त्या मशीन्स डिस्ट्रीब्यूट झाल्या अशा प्रकारच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत आणि पुराव्यासह समोर आलेल्या आहेत चांदिवलीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काही घटना घडल्या गट नाही तर दिल्लीप असं कोणतं कर्तृत्व गाजवलं की त्याला जवळजवळ एक लाख चाळीस हजार मतं पडावी मला सांगा ना तुम्ही असं काय महान कार्य क्रांतिकारक कार्य लो, या लोकांनी केलं की त्यांना दीड दीड लाख मतं पडावीत हां अजित पवारांचे लोक असतील काल पक्षात गेले लोक आमदार झाले आमच्याकडले शिवसेनेतले दोन जिल्हा प्रमुख आमचे पुणे जिल्ह्यामध्ये आज पक्ष सोडला उद्या तिकीट घेतलं आणि चौथ्या दिवशी आमदार झाले असं कोणतं महान कार्य घडलं काय आहे असं की दीड दीड दोन दोन लाख मताधिक्य यांना मिळावं ह्याच्यामुळे संशयाला जागा है है। आहे आणि प्रथमच मला आश्चर्य वाटतं की पवार साहेबांनी आतापर्यंत कधी अशा प्रकारचा संशय व्यक्त केला नव्हता मशीनच्या बाबतीत काल त्यांनाही असं वाटलं की काहीतरी गडबड आहे तक्रारी आल्या आहेत कारण तुम्ही जे नाव ते डोंबिवली चांदीवली मध्ये सुद्धा मनसेच्या उमेदवारांनी ग्रामीण आहेत ना एकाची संस्था होती त्याच्या कार्यकर्त्यांनी मत दिली आहेत जवळजवळ माझ्याकडे आमच्याकडे आता साडेचारशे तक्रारी जमा झालेल्या आहेत ईव्हीएमच्या संदर्भात आणि आम्ही त्या त्या वेळेला आक्षेप घेऊन सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही अशा वेळेला ह्या निवडणुका सरळ मार्गाने झाल्या असं तुम्ही कसं म्हणू शकता म्हणून माझी परत मागणी हा निकाल तसाच ठेवा आणि पुन्हा ही निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या आणि मग निकाल पहा काय लागतो ना सकाळी साडे दहा वाजेपर्यंत पोस्टल मतदान जे आहे पोस्टल बॅलेट जे मतपत्रिकेवर होत त्याच्यामध्ये आम्ही आघाडीवर आहोत सर्वत्र मतपत्रिकेवर जे मतदान मोजलं गेलं सकाळी त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे तो कल आहे तो ट्रेंड आहे त्या त्या भागातला आणि तासाभरामध्ये आम्हाला जागाच मिळत नाही हे शक्य आहे का मला सांगा ना तुम्ही बघा आम्ही रडीचा डाव खेळत नाही की आम्ही हरलो म्हणून नाही बोलतो बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे आम्ही गेले दहा वर्ष सांगतो आता ते म्हणतील की झारखंडला जिंकला नाहीत का मग झारखंडला तुम्ही जिंका महाराष्ट्र आम्ही जिंकतो ना असं करा ना एक दिवस झारखंडला जिंकला नाहीत का हा तुम्ही एक दिवस असं करा मग इव्हीएम मशीनमध्ये घोटाळे करून या झारखंड आम्ही जिंकतो महाराष्ट्र तुम्ही जिंका आता उत्तर प्रदेश बरोबर एखादं लहान राज्य असेल ना कुठलं तर ते लहान राज्य विरोधी पक्षाला जिंकायला देतील एमच्या माध्यमातून आणि उत्तर प्रदेश बिहार ते जिंकतील पवारसाहेबांनी व्यक्त केलेली शंका जी आहे प्रथमच त्यांनी अशी शंका व्यक्त केली राऊत साहेब भाजपच्या इतक्या मोठ्या यशाचं सूत्र हे प्रादेशिक पक्षांमधली मतविभाग मग शिवसेना असेल किंवा एन सी पी असेल शिवसेनेची दोन गटांमध्ये विभागणी भारतीय जनता पक्षाचं नक्कीच आहे त्या पद्धतीनं सुद्धा केलं आणि काही तांत्रिक बिघाड सुद्धा घोटाळे सुद्धा केले झोडावर राज्य करा डिवाइड अँड रूल हे काय म्हणतात एक आहे तो सेफ आहे जे एक आहेत त्यांना तोडायचं जे एक आहेत त्यांच्यामध्ये दुखळी निर्माण करायची मतविभागणी करून घ्यायची त्यासाठी प्रचंड पैसा दबाव यंत्रणा वापरायच्या आणि निवडणुका जिंकायच्या हे मोदींचं यश आहे मोदी काय देशाचे नेते आहेत असं मानायला तयार नाही मी अजून देशाचे नेते पंडित नेहरू होते इंदिरा गांधी होत्या राजीव गांधी होते मनमोहन सिंगसुद्धा होते, होते। कारण त्यांनी या देशातली लोकशाही आणि अखंडता टिकवण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं आणि त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केली नाही तुम्ही कालही म्हणाला आजही तुम्हाला प्रश्न उच्चार हे निकाल पाहता आता महाराष्ट्रात दोन भाऊ उद्धव ठाकरे राज ठाकरे यांनी मराठी मतांची विभागणी टाळण्यासाठी मराठी मताशिवाय लक्षात घ्या हा प्रश्न बघतो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा नाही ज्यांना ज्यांना या महाराष्ट्राविषयी प्रेम आहे अशा प्रत्येकानं मग प्रकाश आंबेडकर सुद्धा असते ते मराठी नाहीत का ते महाराष्ट्राचे कोणी देणं लागत नाहीत संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे आणि महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस एक राहिला नाही तर हा महाराष्ट्र मुंबई ही हमालांची आणि पाटीवाल्यांचे होईल असं डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हा इशारा दिलेला आहे आज नेमकं तेच होत आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या रा प्रत्येक राजकीय पक्षाचं आणि नेत्याचं योगदान मग कोणी भारतीय जनता पक्षामध्ये असतो कोणी शिंदे गटामध्ये असतील खरोखर त्यांच्या काळजामध्ये काय घरघर लागले असेल तर ते एक होत नाही पण राऊसाहेब मी यासाठी स्पेसिफिक विचारतोय गेल्या दहा वर्षात म्हणजे दोन हजार चौदा पासून ठाकरे ब्रँडला उत्तर ती कळा लागली आहे हे पाहता ठाकरे था। ब्रँड खतम करावा यासाठीच मोदी आणि शांत संपूर्ण कारस्थान सुरू आहे ना ने ने या महाराष्ट्रात ठाकरे उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड राहूच नाही शरद पवारांचं नाव राहू नये उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जो जो महाराष्ट्राचा मराठा अस्मितेचा ब्रँड आहे तो कोणीही राहू नये हे मोदी आणि शहांचं कायम एक दुःस्वप्न आहे लक्षात घ्या आम्हाला असं असं वाटतं की मराठी माणसांनी महाराष्ट्रासाठी एकत्र असायला पाहिजे मग ते कोणीही असोत आणि राग लोभ अहंकार द्वेष मस्त हे बाजूला ठेवून आपण एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे हे माझं म्हणणं सगळ्यांसाठी आहे तुम्ही व्यक्तिगत कोणाविषयी घेऊ नका पटोलेंनी पराभवाची जबाबदारी स्वीकार मी मगाशी माझा मत त्याच्यावर व्यक्त केलंय आहे ही कोणा एकाची जबाबदारी असत नाही सामुदायिक जबाबदारी असते नाना पटोले हे त्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आहे पण त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये इतर अनेक ठिकाणी प्रमुख नेत्यांचा पराभव झालेला आहे आणि मी असं म्हणतो की या पराभवाचं खरी कारण शोधावीला या पराभवाची मी कोणावरही टीका करणार नाही कोणी हरलंय कोणी जिंकलं म्हणून अजिबात नाही बात ऐसी है भाई की फैसला नाही होत आहे उनके पास भारी बहुमत है बहुमत इतना बड़ा है कि वो निर्णय कुछ भी ले सकते किसी को भी मुख्यमंत्री बनाकर दिल्ली से भेज सकते महाराष्ट्र का मुख्यमंत्री दिल्ली तय करेगी मोदी शाह तय करेगी वो मुख्यमंत्री ऐसा रहेगा जिससे गुजरात को ज़्यादा फायदा जो कर सकता है वही नेता मुख्यमंत्री होगा महाराष्ट्र के फायदे की बात नहीं होगी मराठी मणुष के फायदे की बात नहीं होगी लेकिन ये उनका फैसला होगा उनके पास बहुमत है बहुमत के ताकत पर बल पर वो तो किसी को भी मुख्यमंत्री बना सकते हैं और मोदी और शाह जी ने राजस्थान मध्य प्रदेश में इस प्रकार का निर्णय लेकर दिखाया है सर तो बीजेपी ने कहा है कि वो नहीं बने देखने महाराष्ट्र में शरद पवार ने कड़े बयान दिया है कि बटेंगे तो बटेंगे जो नारा चला गया इसकी वजह से ओटू का ध्रुवीकरण हुआ देखिए ध्रुवीकरण की बात तो माननी पड़ेगी यही उनकी सबसे बड़ी ताकत रही मतों का ध्रुवीकरण मतों का विभाजन चाहे जात के आधार पर चाहे धर्म के आधार पर चाहे पार्टी तोड़कर विचारधारा के आधार पर ये मोदी जी की यही ताकत है अगर मोदी जी देश के असली नेता हो, होते या शाह साहब तो ये काम करने की उनको जरूरत नहीं पड़ती ये गंदगी जो है राजनीति में लाई है ये खिचड़ फैलाने की उनको ज़रूरत नहीं पड़ती अगर आप नेता हैं लोग आपकी बात मानते हैं तो उसको तोड़ो उसको फोड़ो उसको खरीद लो ये जरूरत नहीं पड़ती काम कभी पंडित नेहरू ने नहीं किया इंदिरा गांधी जी ने नहीं किया मनमोहन सिंह साहब ने नहीं किया हाँ। यह काम जो ऐसे लोग करते हैं, जो मन से राजनीति में भी कमजोर है और अपने पार्टी में भी कमजोर है धंदा पानी कराएगा महाराष्ट्र में 400 से भी ज्यादा कंप्लेट हमारे पास आई है ईवीएम के बारे में हम उस बारे में नहीं कर रहे हैं और बाद में क्या करना है देख लेंगे अभी हमारे नासिक के कैंडिडेट है हमारे पार्टी के नहीं उसके घर में उसके फैमिली में एक साथ रहते हैं लगभग सत्तर मेंबर हैं माँ है बच्चे हैं, बहन है बीवी है भाई है उनके नौकर है उनके कार्यकर्ता है पाँच लोगों का एक फैमिली है उनको चार होट पड़े हैं वो ऐसा कैसा हो सकता है ऐसी बहुत जगह से हमको कंप्लेंट्स आई है और ईवीएम एक बहुत बड़ा मुद्दा इस चुनाव में रहा इसलिए हम इस बार कहते हैं कि ये जो निर्णय है वो आप रखिए लेकिन महाराष्ट्र में आप ये चुनाव फिर एक बार लेकर मतपत्रिका बैलेट पर लीजिए और हमें दिखाइए कि हमारा फैसला ई का सही है अगर बैलेट पर आप जीतते हो देखिए पोस्टल बैलेट पर जो काउंटिंग हो गया महाराष्ट्र उसमें तो महाविकास आघाड़ी का सब जगह पर हमने आगे है हम लीड पर है 140 सौ चालीस सीट पर हम लीड पर हैं बैलेट पेपर पर जो चुनाव और काउंटिंग हो गया तो अचानक एक घंटे में हम नीचे कैसे आ सकते और इतने नीचे क्या ये पॉसिबल है शरद पवार जैसा नेता महाराष्ट्र उसके पीछे खड़ा था इस बार उनको जिस तरह से सीटें मिली है या अजीत पवार को सीटें मिली है ये कौन सा निर्णय है इसके लिए ये जो सब खिचड़ हो गया ना महाराष्ट्र में मिस्टर चंद्रचूड़ जिम्मेदार है तरुक्ता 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 तर�